निर्णायक कुस्ती करा राजू मित्रा, निर्णायक कुस्ती करा.
या ठिकाणी उपस्थित श्रीयुक्त श्रीकांत पाटील सर यांचा फेटा बांधून या ठिकाणी सत्कार करायचा आहे. महादेव पाटील, महादेव दत्तू पाटील यांनी त्यांचा फेटा बांधून सत्कार करायचा आहे.
महादेव विशाल देहाचे विशाल मनाचे शाहूराजे. हो, जसं देहाने विशाल होतो शाहूराजे तसं मनाने विशाल होतो राजर्षी शाहूराजे. राजा आणि ऋषीचं समीकरण म्हणजे राजर्षी. राजर्षी हा किताब शाहूराजांना एकोणीशे एकोणीस या छत्री कुणबी समाजानं दिला कानपूर मुक्कामी.
या ठिकाणी या कुस्ती आखाड्याला सालाबाद प्रमाणे ज्यांचं या गावावरती प्रेम आहे असे आमचे नेते शंकरराव मनवाडकर सर यांचं आगमन झालं आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते एम जे पाटील साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालं आहे आणि आमचे मनवाडकर सरांचे दोस्त सूर्यवंशी सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी तालीम मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. बारा नंबरचा पैलवान पुन्हा एकदा एक लास्ट पुकार आहे. बारा नंबरचा पैलवान सरवणकर गणेश सरवणकर जर उपस्थित असेल तर त्याने यायचं आहे, नसेल तर बारा नंबरचा पैलवान विजय येळूरकर याच्याबरोबर जोड पाहून कुस्ती लावली जाईल. बारा नंबरचा पैलवान विजय मनवाडकर सर आणि एम जे पाटील साहेब यांचं या ठिकाणी आखाड्यामध्ये आगमन झालेलं आहे. आपल्या तालीम मंडळाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
ओ हलवा हलवा लय माणसं हलवू नकोस.
M D M D Patil, Mahadev Patil.
पॉइंटवर कुस्ती लागते.
महादेव पाटील फेटे बांधणारे ते कोणी नाही आहे. विक्रम महादेव आपण कुठं असाल तर या इकडे या. या ठिकाणी मान्यवर उपस्थित झालेले आहेत. या मान्यवरांचं फेटे बांधून त्यांचं स्वागत करायचं आहे. फेटे बांधण्याची ते आवश्यकता आहे. महादेव पाटील किंवा विक्रम कुठं असेल तर त्यांनी इकडे माईकशी संपर्क साधायचा. मंडपामध्ये
कुस्ती मैदान साठी शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरचे वस्ताद जालंधर मंद्राबा उपस्थित होत आहेत. जालंधर मंद्राबा मैदानमध्ये येत आहेत.
बारा नंबरचा पैलवान विजय येळूरकर याचा जोडीदार उपस्थित नसल्यामुळे या ठिकाणी त्याच्याबरोबर जोड पाहून कुस्ती लावण्यात येणार आहे. इच्छुक पैलवानाने विजय पैलवानाबरोबर
संगमेश बिराजदार
बारा नंबरचा पैलवान आखाडे फिरतोय.
डबल कर्नाटक केसरी संगमेश बिराजदार आत येऊन जावा. डबल कर्नाटक केसरीचा मान मिळवणारा संगमेश बिराजदार एक नंबरचा पैलवान आत येऊन जावा. स्वराज मंडे शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर आत येऊन जावा. जालंधर मंडे आत या. शाहू कुस्ती केंद्राचे वस्ताद
विलास भिंगुडे, विलास भिंगुडे.
ती मेंढ्याची ना, मेंढ्याची ना, तेच की ते काय लई टाइम घेतला ना.
चंदगड तालुक्यातल्या संपूर्ण
बारा नंबरचे कुस्तीचे पैलवान सरवणकर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. बारा नंबरचे पैलवान सरवणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे आतमध्ये.
शंकरराव मनोहरकर सर यांच्याकडून मंडळाला पाच हजारची देणगी मिळाली, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
हलवीवाले कुठं हलवीवाले
विक्रम पेडणेकर, विक्रम पेडणेकर ताबडतोब यायचं आहे.
राजर्षी शाहूरा
चंदगड तालुक्यातील लहान तरुण पैलवानांचा मान सन्मान ठेवणारे शिक्षक नेते सन्माननीय शंकररावजी मनोहरकर आणि सामाजिक कार्यकर्ते एम जी पाटील सर यांचा या ठिकाणी मान सन्मान गावाच्या वतीने आम्ही करत आहोत. शंकर मनोहरकर सर यांच्याकडून पाच हजार एक रुपयाची देणगी मिळाली. त्या
हलवीवाले हलवीवाले आत या. शाहू कुस्ती केंद्राचे वस्ताद जालंधर मंडोबा उपस्थित झालेले आहेत.
एकोणचाळीस नंबर या ठिकाणी पैलवान उपस्थित आहेत. एकोणचाळीस नंबर
सदतीस नंबर सतबा गुंगरे तेरवाडे सोयान खादरवाडे.
सामाजिक कार्यकर्ते एम जे पाटील सर यांच्याकडून भरीव अशी पंधराशे रुपयाची देणगी मिळाली, त्याबद्दल आम्ही मंडळातर्फे त्यांच्या मनपूर्वक आभार.
पंचेचाळीस नंबर गुरुनाथ पाटील तेरवाडे लक्ष्मण घुंगरे रस्त्याचा पठ्ठा प्रथमेश बागडी घुंगरेवाडे. पाच मिनिटाचं काम दिलेलं आहे. राजू पाटील भूमिपुत्र आणि एक चार लावण्याचा प्रयत्न राजू पाटीलचा.
एम जे पाटील सर साहेब कालकुंद्री एक सामाजिक कार्यकर्ते यांनी आपण मंडळासाठी पंधराशे रुपये दिलेली देणगी दिलेली आहे. देणगीदाराचं मनपूर्वक आम्ही आभार. एम जे पाटील साहेब कालकुंद्री.
बारा नंबर गणेश सरवणकर आले. हा हा विजय ठीक आहे.
हो पंचायत पैलवान
पैलवान
राजकारणी धुरंधर, सच्चा समाजसेवक, तुमचे आमचे लोकप्रिय नेते, हरित क्रांतीचे जनक सन्माननीय माजी रोजगार हमी मंत्री भरमण्णा पाटीलजी यांचं आगमन झालेलं आहे.
पंचांचा निर्णय अखेर मानला जातो.
त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
पैलवानांना विनंती आहे, कुणीही गडबड करू नये. पंचांचा निर्णय अखेर गेला जाईल.
राजकारणी धुरंधर राजकारणी धुरंधर, सच्चा समाजसेवक,
कुणीही गडबड करू नये. जोपर्यंत पंच निर्णय जाहीर करत नाहीत तोपर्यंत कुणीही आपला विजय आपण स्वतः जाहीर करायचा नाही आहे.
हरित क्रांतीचे जनक सन्मान्य भरमूअण्णा पाटीलजी यांनी आपला बहुमूल्य वेळ दौडून या कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी आगमन झालं, त्याबद्दल आम्ही तेऊरवाडी गावातर्फे त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. हरित क्रांतीचे जनक माजी मंत्री सन्माननीय भरमूअण्णा पाटीलजी यांचं या ठिकाणी ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या बरोबर त्यांचे आलेले सहकारी त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. कुस्तीप्रेमी भरमूअण्णा पाटीलजी या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आम्ही गावातर्फे.
पैलवानांनी लक्षात घ्यायचं आहे, पंचांचा निर्णय अखेरचा मान्यतेल, बाहेर गडबड कोणीही करू नये.
पंचायत ऐकायचं पैलवान. शाहू कुस्ती केंद्राचे वस्ताद जालेंद्र मंडेगा आखाड्यावरती आलेले आहेत. टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्यांचा. लक्ष्मण भंगडे पैलवान जालेंद्र मंडेबाला घेऊन आखाड्यावरती आलेले आहेत.
माजी शिक्षक संघटनेचे नेते शंकरांना मनवारकर,
कोल्हापूर सारख्या ठिकाणी असे शाहू कुस्ती केंद्राचे वस्ताद जालेंद्र मंडेबा आखाड्यावरती आलेले आहेत. निर्णय घ्या. हे
पैलवान गावडू पाटील निट्टूर, कृपया पंच म्हणून आपण काम पाहायचं आहे, विनंती करतो ग्राउंड मध्ये यायचं आहे. पैलवान गावडू पाटील, जुन्या जमान्यातील गाजलेले पैलवान गावडू पाटील, विनंती करतो कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. पंच म्हणून तुम्ही कामगिरी करायची या ठिकाणी.
इकडे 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 असं.
पंचाने निर्णय घ्यायचा.
कोवाचे शंकर पाटील पैलवान यांना सुद्धा विनंती करतो यायचं आहे व्यासपीठाकडे. शंकर पाटील सर पंच म्हणून काम करायचं आहे. गावडू पाटील, शंकर पाटील विनंती करतो.
थांबा करा, माहित करा. नंबर सांगा. तेवीस नंबरची कुस्ती लागते. गणपत मोरे दाते करण पैलवान खादरवाडे.
कुस्ती प्रेमी
बारा नंबरची कुस्ती गणेश सरवणकर मलकवाडे आलेला आहे.
कुस्ती प्रेमी राजकारणी धुरंधर,
विनायक वेल्लूर आलेला आहे.
हरित क्रांतीचे जनक सन्माननीय भरमूअण्णा पाटीलजी आपला बहुमूल्य वेळ धरून या ठिकाणी आले, त्याबद्दल आम्ही संपूर्ण तेऊरवाडी गावातर्फे, मंडळातर्फे, विभागातर्फे त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
राजू कोडेले पंचगणात्या. बारा नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये आलेला आहे. राजू कोडेले पंचगणात्या आणि जालेंद्र मंडळ यांचा सन्मान होतो मैदानमध्ये. शाहू कुस्ती केंद्राचे वस्ताद
अनुभवी आणि गाजलेले जुन्या जाणते जमान्यातील पैलवान
फोटोग्राफर पुढे या.
हे मैदान लाईव्ह चालू आहे, लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे मैदानचा.
बारा नंबरच्या कुस्तीसाठी तेऊरवाडी ट्रॅक्टर संघटना चालक मालक यांनी या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून उपस्थित राहायचं आहे.
तानाजीराव कुंभार आत या कुस्ती लावण्यासाठी. बारा नंबरचे पैलवान आलेले आहेत.
राजू, बारा नंबरसाठी पंच कडेली बारा नंबरसाठी पंच म्हणून राजू कडे काम पाहतील आणि पाहुणे म्हणून ट्रॅक्टर मालक संघटना
तानाजीराव पाटील आत या पैलवान आलेले आहेत. आपल्यासाठी कुस्ती थांबलेली आहे.
ट्रॅक्टर संघटनेचे तानाजी कुंभार, शरद पाटील, श्रीकांत बिंगोडे यांनी आतमध्ये उपस्थित राहायचं आहे.
आणि फुलावरती राजू पाटील विजय झालेला आहे.
कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी मेंढ्याची कुस्ती
राजू पाटील फुलावरती ही कुस्ती लावून घ्या अगोदर. बारा नंबरची कुस्ती पहिलवान थोडा वेळ झाला आलेले आहेत.
तानाजी कुमार येतो कुस्ती ट्रॅक्टर मालक संघटना.
तानाजीराव कुंभार आत या लवकर, आपल्यासाठी कुस्ती थांबलेली आहे. सदतीस नंबर किती? सदतीस. सिद्धार्थ पाटील सातवडे.
सदतीस नंबर कुस्ती.
सतबा भोंगर्डे तोरवडे, सोम खगरेवाडी. Hello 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 hello
Bhairu पैलवान निट्टूर यांच्याकडून मंडळाला दोनशे रुपये मिळालेले आहेत. देणगीदाराचा आम्ही मनपूर्वक आभार. भैरू पैलवान निट्टूर आपला मानसन्मान घ्या आणि नंतर आपण पंच म्हणून आवश्यकता आहे, आपण ग्राउंड मध्ये थांबायचं आहे. भैरू पैलवान निट्टूर.
तानाजी कुंभार आले का?
शरद पाटील, शरद पाटील ट्रॅक्टर मालक शरद पाटील यांनी आतमध्ये यायचं आहे, कुस्ती लावायचं आहे. बारा नंबरची कुस्ती. तानाजी कुंभार, शरद पाटील, श्रीकांत बिंगोडे कोण उपस्थित असेल त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तानाजी कुंभार बारा नंबरचे पाहुणे तानाजी कुंभार, श्रीकांत बिंगोडे, शरद पाटील, चालक मालक ट्रॅक्टर संघटना.
या ठिकाणी महिला कुस्ती होणार आहेत रामनवमी निमित्त. प्रगती पाटील तेरवाडी विरुद्ध नंदिनी पाटील तेरवाडी. दोन नंबरला देविका पाटील तेरवाडी विरुद्ध सुकन्या पाटील तेरवाडी. तीन नंबरला सोनाली पाटील फुलेवाडी विरुद्ध आरवी पाटील तेरवाडी. चार नंबरला सुशील पाटील तेरवाडी विरुद्ध प्रगती पाटील तेरवाडी. या ठिकाणी महिला कुस्ती होणार आहेत. रामराव गुलाब सर तेरवाडी या ठिकाणी जाहीर करतात. धन्यवाद रामराव गुलाब सर, आपलं स्वागत आहे. अठ्ठावीस नंबरची कुस्ती लागते. दर्शन पाटील कवठे पुराण,
साठी एक हजार रुपये देणगीदाराचे मनपूर्वक आभार.
सुपियान सय्यद शिवरे
श्रीकांत तानाजी पाटील, चंद्र गावडे उर्फ पिंट्या यांनी एक रुपये दिलेला आहे.
आणि श्रीधर शिराळे.
बारा नंबर बारा नंबरची कुस्ती या ठिकाणी पाहुणे आहेत एम जे पाटील साहेब आणि तुकाराम बेनके साहेब.
छोटे छोटे बलवान, सेना दलाचा बलवान जालिंदर दंडे यांचा पुतण्या
पंच बारा नंबरची कुस्ती.
संगमेश बिराजदार, डबल कर्नाटक केसरी ऑफ इंडिया. सीआर न्यूज चॅनलवर या मैदानचे लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. धन्यवाद सीआर न्यूज.
देवस्थान कमिटीचे अध्यक्ष कृष्णा पाटील या ठिकाणी पदार्पण झालेले आहे. त्याचा त्या ठिकाणी यथोचित सत्कार होत आहे. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष कृष्णा कलाप पाटील यांचं स्वागत आहे. या ठिकाणी त्यांना मानाचा फेटा देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
यानंतर आकर्षक अशा जंगी मेंढ्याची कुस्ती या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेंढ्यासाठी दत्तू रामचंद्र गावडे हरळी यांच्याकडून हा मेंढा दिलेला आहे.
विनायक केळेर आणि गणेश यांची कुस्ती चालू आहे समोर.
तुकाराम बेनके बसरगे यांच्याकडून पाचशे रुपये देणगी मिळालेली आहे. तुकाराम बेनके साहेब यांचा आम्ही मंडळाच्या वतीनं आभार मानतो. तुकाराम बेनके बसरगे.
जंगी मेंढ्यासाठी कार्तिक जाधव, पैलवान कार्तिक जाधव आणि पैलवान विठ्ठल मोरे आत या.
कुस्ती करा बलवान.
गतीला कुस्ती करा, गतीमानता महत्वाची आहे. आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न विनायक येळ्ळूरचा. हप्ते हप्ते बच गया फिर भी पकडा गया. हप्ते बांधून मोडण्याचा प्रयत्न होता विनायक येळ्ळूरचा, पण प्रतिस्पर्ध्याने हल्ला धडकावलेला आहे आणि विनायक येळ्ळूरने कब्जा घेतला आहे. इकडे कवठेकरांच्या पैलवानानं कब्जा घेतला आहे. संकेत दिंडे पैलवानांना सुप्रसिद्ध पैलवान जालिंदर दिंडे यांच्या पुतण्या सेवादलाचा पैलवान जालिंदर दिंडे इथे उपस्थित आहे. कवठेकरांचा त्यांचा पुतण्या संकेत दिंडेने कब्जा घेतला आहे. मैदानच्या पूर्वेला चालू असेल कुस्ती. कुस्ती करा. पोकर रिक्षा मारण्याचा प्रयत्न आणि पोकर रिक्षा
पंचांचं अतिशय डोळ्यात तेल घालून लक्ष काळजीपूर्वक पाहणे गरजेचे आहे.
आणि एक लंगडी मारलेला इकडे विनायकरा. एक लंगडी नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आणि नागपट्टीवर चिपट झालेल्या कुस्ती विनायक येळ्ळूर संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
सोळा नंबरचे कुस्तीचे पाहुणे बी एम पाटील गुरुजी.
विक्रांत इंडियाची कुस्ती कार्तिक जाधव नुकते उत्पलमध्ये आत या. हॅलो पहिलवान नंबर सोळा नंबर घ्या.
सोळा नंबरची कुस्ती
सोळा नंबर
सोळा नंबर पैलवानांना विनंती आहे. हेमंत सोळा नंबर कुस्ती काय झाला?
सोळा नंबरची कुस्ती लागतो. बिलियन पाटील साहेबांच्या हस्ते मंथन सावरा भाऊसाहेब पाटील कवठेपुराण.
या ठिकाणी हे मैदान भरवतेवेळी श्रीयुक्त या मैदानासाठी श्रीयुक्त कल्लापांना बोगन व सुधीर कृष्णा पाटील, महादेव शेटवार पाटील यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीनं खूप खूप आभार.
एक म्हणजे आणि नागपती लावण्याचा प्रयत्न चालू आहे पैलवानचा. कुस्ती करा पैलवान, चड्ड्या पकडून थांबायचं ना, कुस्ती करा.
हेमंत, जरा पैलवानांची लवकरात लवकर आतमध्ये घ्या पैलवानांना. शरद पाटील, पुढील कुस्त्या पुढील कुस्त्याचं नियोजन करा.
ज्यांची ज्यांची दोन ज्यांची दोन मुलं पैलवान म्हणून राशीड इथं आपली कामगिरी बजावत आहेत असे सातवण्याचे महेश पाटील उपस्थित आहेत, त्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत.
बंगला महेश पाटील,
यल्लाप्पा मुकादम विजापूर यांच्याकडून दोनशे पन्नास रुपयाची देणगी मिळालेली आहे. देणगीदाराचा मी मनपूर्वक आभार.
संभाजी काकते, विक्रम तुर्केवाडे.
गाव कामगार तलाठी प्रशांत पाटील साहेब, सरपंच साहेब, मगदूम साहेब, ग्रामसेवक गवळी साहेब आणि महादेव
मनपा शेजारी या.
प्रकाश पहलवान कुस्त्या सोडा आत, कुस्त्या घ्या.
एकवीस नंबरची कुस्ती लागते ज्ञानेश्वर दळवे तिरकेवाडे
एकवीस नंबरची कुस्ती या ठिकाणी एम एन पाटील साहेब, एम एन पाटील साहेब कुवाड, एम एन पाटील साहेब कुवाड यांनी लावायचं आहे पाहुणे. एकवीस नंबर कुस्ती एम एन पाटील साहेब.
आणि प्रवीण वडगावकर
एकवीस नंबरची कुस्ती एम एन पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी लागत आहे.
आणि ज्ञानेश्वर दळवी
फोटो फोटो.
तिरकेवाडी. ज्ञान अधिक ईश्वर नव्याने ज्ञान हेच ईश्वर ज्ञानेश्वर. दोन नंबरचे पहलवान तयारीला लागा. गणेश मुंडे शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, कामेश्वर.